राजारामपुरी जनता बाजार चौकात वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. याचा परिणाम सर्वसामान्य वाहन चालकांपासून ते स्थानिक व्यावसायिकांपर्यंत सगळ्यांनाच भोगावा लागत होता. त्यामुळेच वाहतूक शाखेनं इथं आज सकाळपासून ट्रॅफिक नियंत्रणासाठी कडक मोहीम राबवली आहे. शहरातील अत्यंत वर्दळीचा आणि महत्त्वाचा परिसर असलेल्या राजारामपुरी जनता बाजार चौकात आज वाहतूक शाखेनं विशेष मोहीम राबवली आहे. रोजच्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले होते. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सकाळी 8 वाजल्यापासूनच चौकात आपली मोहीम सुरू केली आहे. मोहिमेअंतर्गत दुचाकीस्वारांची तपासणी, हेल्मेट न घालणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई, रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या वाहनांवर कठोर उपाययोजना करण्यात आल्यात. पार्किंग नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर स्पॉट फाईन करण्यात आलाय. तसंच चौकातील वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी वाहतूक पोलिसांनी जागोजागी बंदोबस्त ठेवलाय. या मोहिमेमुळे चौकातील वाहतुकीचा प्रवाह काहीसा सुटसुटीत झाला असून नागरिकांनीही पोलिसांच्या या उपक्रमाचं स्वागत केलंय.